संत दगाजी महाराजांची 108 गाव परिक्रमा. कडेल येथे रामनाम संकीर्तन सप्ताह उत्साहात संपन्न. तळोदा तालुक्यातील कडेल गावात संत दगाजी महाराज यांच्या 108 ग्राम परिक्रमेचा 82वा टप्पा अत्यंत भक्तिभावात व उत्साहात पार पडला. या सप्ताहात रामनाम संकीर्तनाचा गजर सतत सुरू होता आणि शेकडो भाविकांनी रामधुनवर ठेका धरत संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. या पवित्र प्रसंगी ग्रामदैवत पुजारी संकल्प व रामनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील अनेक श्रद्धावान भक्तांनी सप्ताहामध्ये सहभाग घेत रामभक्तीचा उत्सव साजरा केला. सायंकाळनंतर महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते, जेथे शेकडो भक्तांनी एकत्र येत प्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण सप्ताहभर हरिनामाचा अखंड जप, भजन आणि संकीर्तन सुरू होते. संत दगाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेली ही 108 ग्राम परिक्रमा ग्रामीण संस्कृती, आध्यात्मिक जागृती आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देत गावागावांमध्ये धार्मिक चैतन्य निर्माण करत आहे.